तर मित्रांनो, रात्री पाऊस पाऊस झाल्यामुळं चूल काय पेटली नाही आणि पाणी बी तापना, त्यामुळं आलो इरीव मस्त पैकी आंघोळ करायला. तर आता आंघोळ करतो आणि जातो बाजरी काढायला.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
भारी वाटतंय सकाळच्या सकाळी आंघोळ कराय गार पाण्याने. एकदम रोमॅन्टिक असं आणि सुंदर असं आपण आंघोळ केलेली आहे, आपली आंघोळ झाली एकदम रोमॅन्टिक.
झालं त्यामुळे भांडी घासायला इकडे आणले, त्याला चिखल वरत हो. लईच राडा झालाय. मेंढरं काढले ते माळाला. आणि रात्री त्या पावसातच लय पाऊस झालाय हो, तळ्यात पाणी आले.
लय तळ्यात पाणी आलंय होय?
हा, एवढं डबडा एवढं पाणी आलंय तळ्यात.
होय.
मग म्हणलं या डबडा मोकळी नेऊन आपली भांडी चिखलात तिथं जी भरायची का ती नेऊन म्हणलं इथं घासावते. अजून चूल नाही पेटावलेली अजून. आता आंघोळ्या नेऊन तिथनं पुढं मग स्वयंपाक आणि त्यात बाजरीची काढणी बी चालली.
बाजरीमुळे गोळ झाला, नाही तर गरिबी मेंढर नेली असती.
ते भांडी अशी म्हणलं घासून घ्यावं तिकडे नेऊन. मोकळ्या टाकलाय पाणी, घासते अशी धुवून पालथी घालते थोडं दगडावून. खरबी घरी असतं मस्त, घरी मस्त पाणी आहे होलाचं आयतं बोरचं. घरी कवा चुराखला असतं या आंघोळ्या फांगोळ्या झाल्या असते, लाईटीला पाणी हे. बरं आता काय मेंढरामुळं आणि बाजारमुळं तर इथं राहायला लागतंय. आता जीवन तसं आपलं असं आहे, त्यामुळं काय करायचं, पुढे येईन तसं काढलं पाहिजे, दिवस येते तसं प्रवास ते स्वयंपाकाला याला. मग तिथनं पुढं धुणं भांडी करायची तर आत्यान रसमात्यान काठ्यान बाजरी आणि चूल नाही पेटायची.
तर मित्रांनो, ह्या इकडं असं तळ आहे वर आणि या तळ्यात पाणी आल्यावर परत ह्या वावराला लय पानवा फुटतो. त्यामुळं इथं जे तळ होता ना आमचा पहिला, ते तळ आम्ही आता वर नेला होता, कारण पाऊस आला तर इथं लय राडा होईल मेंढराचा, त्यामुळं तिकडं वर नेलाय तळ.
तर हे तर तळ होता. आता ह्या तळावला चिकचिक झाली म्हणून तिकडं वरच्या वावरात नेलं. तर वरच्या वावरात रात्री पण बिराड टाकली आणि रात्री 7-8 वाजताची पाऊस जे चालू झाला ते डायरेक्ट 10 वाजताच उघडला. इथं एरीच्या कडेला मस्तपैकी लाईटी बिटीची सुविधा होती, तिथं बी आहे, पण थोडी वायर कमी पडल्यामुळं लांब होते. आता रात्री लय पाऊस झाल्यामुळं बा इकडून खालनं इरीवनं पाणी न्यायचं बी लय पाय घसरते ते, त्यामुळं अनुबाई आमची इरीच्या कडेला डबाड आहे तळ्याच्या, ते तळ्यावर आली भांडी घासायला. हे झाली का रे भांडी? किती राहिली ते?
झाले एवढं बोलत राहिले.
चल की.
आली ना. आता ही भांडी घासून भरून घ्यायची का? तर म्हणलं वाळते नाही खरी भाऊ, पान किती होते म्हणून घासली, अशीच वाळाय घातली तर आता बरती.
जाऊ का?
बर चालतं.
केंड होय. तर रात्री केंड आणली होती पाण्याला इरीव आमच्या, पण झाला काय विषय, पाऊस लयच जोरात आला होता, त्यामुळं केंड जागेवर ठेवली आणि दोन हांड आणलं होतं. त्या अनुबाईने दोन हांड भरून घेऊन गेली. केंड रात्री भरून ठेवलेली अशीच आहेत, आता भरून डबल ओतून भरून नेतो.
चला आता भांडी झाले ते घासून जाऊ आता आपण रडाय.
हे केंड घ्या ना एवढं.
घेते. काय जड भांडी तरी एक नुसती.
म्हणजे पडीकडे सुरुवात करता टाकायचं पडेल बाजरी ती.
तिकडं पडेल होय.
हो, मग आता काय करायचं त्याला? कागद बघितलं पाहिजे, कागद घरून आणलं पाहिजे.
पडेल लय जागा, 2-3 जागेवर म्हणल्यावर लय कुठं ना होईल. एका जागेवर बाजरी काढली, आता ताप पडेल, पण हालरवारा परत हे होईल.
काय म्हणतो हलरवारा नाही काय? अरे हलरवारा येतोय का नाही चिखलात?
हो ना, ते तीन जाग्यावर तुला सांगतो, पाऊस आला तर एका जाग्यावर काही होईल आणि तीन जाग्यावर असल्यावर झाकायचं लय अवघड आहे पाऊस.
बाई, कणसं वाळायचं तरी कशात? कणसं वाळली तर दाणं होतील, नाही तर मग नाही काय ते.
तर वाड्याच्या कडेला एक खळं केलं होतं बाजरीचं आपलं थोडंसं, तर रात्री त्यात पाणी गेलं पावसाने, लय दायना केली रात्री आमची. वाड्या असल्यामुळं हे काय असाच विषय असतो, जरा धावपळ बी होते. थांब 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 बाबा, हे खेळतोय ना.
तसा लिंबागून लहान का नेमका इथे येऊन चिकटाय बसलाय.
वाव वाव हा आपा फोन वय.
बोल.
रात्री मी तुमचा फोन आला, मी फोन केला तुमचा, खंडाळ्यापाशी होतो, खंडाळ्याच्या आडे बोगदीच्या आड्यात.
हा.
आणि बोगदीच्या आड्यात निघलो ना, फोन आला. आया म्हणली वार पाऊस माहित. आईला म्हणलं आता वाट लागली, रात झाली. मग मधाने रात्रीला काय करायचं सावध. काल ते लहान का होता का तरस होता काय माहिती नव्हता बाबा.
लांडकाच होता बाबा.
हे डोकं होतं का. मग तिथनं मला काय चैन लागायला, म्हणलं आता काय करावं जायला म्हणलं, पाऊस तर माझ्या वार. मग बाबा खंडाळ्याच्या आड्यात ट्रॉफिक होती जवळजवळ, गाडी अर्धा तास बाहेर गाडी नाही निघली. मोठं ट्रॉफिक माझं काय. मग काय करावं, फोन लावला, फोन बी लागा ना, फोन तुमचा ते रेंज नव्हती चालानच. मग तिथनं आलं की बाहेर गेलतो जरा गावात, तिकडे गेलतो देवाला जरा, काय होतं, काय काम. रात्री मला गेला 10 वाजल्या, तर मी जर इथं माळावर रातचा काठी घेऊन त्या पाण्यात नसा इथं आलो तर जरा तू जाम पॅक झोपलेला इथं. आईला काय चिन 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 रात करायची घेतं चिखलात जाम. मग म्हणलं गाडी आज डोळे रात उजडायची, म्हणलं आज काय होईल ते होईल. उद्या म्हणलं काम नका करू तुम्ही सगळ्यांनी झोपा काय दिवसभर, पण आज मग तर डोळ्याने रात उजडायची बाबा म्हणलं. तर मग तुम्हाला झोपून दिलं, मी काठी घेतली, बॅटरी घेतली, तिथं उभं राहिलो. तर तिकून लहान का त्या बांधाने ह्या लिंबापर्यंत आला. आणि जसा इकडून कुत्रा बोकडा की ही बॅटरी दाबली म्हणलं, तसा लहान का वरता पळाला. तिकून लहान का पुन्हा घडी दोन घड्या चार गाडी पुन्हा लहान का बघा ह्यात ना या गंगुताई म्हणते त्याला, टणटणीला टणटणी म्हणतात काय लोक नाशिक भागात गंगुताई म्हणतात त्याला. ती गंगुताई या बांधाने आहे. बांधाने बघ ह्या हे करडू आहे का शिर्डी अगा तिथं लहान का तास अर्धा तास पुन्हा तो तिथं निघला. जशी मी बकरी बुजली कुत्रा बुखला की मी तशी बॅटरी दाबली. अरे हे म्हणलं की तसाच पळाला. अरे म्हणलं आता काय खरं नाही गाड्या, रात वायरीची म्हणलं, रातभर आता काय रात उजडायची नाही. मग म्हणलं दानाला झोपू दे. मग मंडळीला उठावली, म्हणलं आज झोपायचं, आज म्हणलं उजडच तर बाबा झोपायचं नाही, डोळ्यांनी रात उजडायची नाही तर आपली वाट लागेल म्हणलं, आपली खंडी फान खंडी खान कुकरी तर म्हणलं ही बकरी तर वावरात उघड्या राहणार फार लहान का जर ह्याच्या शिरला का खांडा हाकून ताणून बाहेर काढील ना म्हणलं. पण बरं का आज काय दाना, आज काय इथं बसाय ना, आज आमच्या घरी नेऊ 2-4 दिवस पावसाचं पंजाब डगनी सांगितलंय पाऊस कशी तरी बाजरी पाणी तर काढून तोडून गाळून गुळून पाणी तर काय पाहिजे बाजरी माळाला काढा. मग काय करू, 4 दिवस वाळू, 8 बन 7 बन वाळू चुळवून मग करू काय होईल ती आपली.
बिराड राहून येतच तुम्ही फक्त मेन रन.
बिराड हे राहू गाय राहिली तरी गायला काय बोलू येत नाही. मी काय करतो, पोखरी करतो पाचतो सगळं, सकाळचा वाडा लोटतो, मस्त देवाला पाणी घालतो आंघोळ पांघोळ करून, आणि मेर भाकर खाऊन मेर हलवून मी दिवसभर 2 रोज 4 रोज मेर ही मी होल पडतो. तुम्ही मेराचा टेन्शन घेऊ नका, पण काय करा बाजरी एवढी
26 तारखेपर्यंत लय पाऊस सांगितलाय, 2 तारखेपर्यंत एक अंदाज.
पंजाब डगणी हवा अंदाज वर सांगितलाय. तर लय रात्री ना राधा आखोबाई पोर तुझी रडायची मोठी पाऊस.
मित्रांनो, हे बघा असा पाऊस पाणी.
आणि धनगराचं जन्म हा वाईटच आहे. रात्रात जागृत करावं लागती, लहान गाई चोर आहे, काय आहे. बरं लहान गाय म्हणजे रानटी जित्रा बसतं रानटी, ते जर असं बकऱ्या शिरलं तर किती बकरी मारील बाबा काय सांगतात ना, 100 मारील का किती 50 मारील, का बकरी पार ताणून हाकून नेईल सगळं रानू माग. ते काय करतं मोकळं काय पार नरडी फाडून नुसतं रक्त पितं, जीव मारून टाकतं. रात्रीचं जनावर लय खराब असतं. बरं रात समाज आहे, आम्ही डोंगराची जमीन आमची बघा डोंगरा कांगराच्या ह्याच्यात मध्ये हे आम्ही बघा डेव्हलप केली या. पहिली जेसीबी जमीन फोडून ट्रॅक्टरने लेवल केली, आमच्याकडे ट्रॅक्टर होतं पहिले. तर हे व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा. असं मित्रांनो लय लोकांचं म्हणजे या धनगर समाज तुम्हाला वाटतं चित्रावं बाबा पैसा होतो 4 रुपये, पण लय हाल लय वनवास. रात्री मित्रांनो एकच वडापाव खाऊन आलो, फोन आला की पाऊस झाला वारं का वारलंय, म्हणली काय सांगायचे, म्हणली लय राधा
अरे अख्ख्या आम्ही रातभर उपाशी होतो.
पाल उडून गेलं. रात्री चूल नाही पेटावली मित्रांनो, सगळं पाणी रानात, मग तशीच झोपली. पण उपाशी झोपून बी शिवाय रातभर जागृत केली, जागृत केली म्हणजे फार जीवन अवघड आहे.
एक काय करा, कमेंट करा, एक कमेंट करा आणि एक सबस्क्राईब करा. असं मित्रांनो, हा व्हिडिओ पटला तर लाईक करा,
शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> ओके. काल रात्री मोठा पाऊस होतो म्हणून झोपलो उपाशी, पण आज काय बेलो नाही. आज थोडी झिमझिम चालू आहेच, पण आज म्हणलं काहीतरी बेत बनवायचा, तर चला मग पाहूया कसला बेत आहे. आहा, कडकडीत आणि झणझणीत रोमॅन्टिक असा सुंदर.
आता असा तवा तापल्या मग टेन्शन येत नाही.
आता कवर तवा तापीत तर अशा प्रकारे वाड्या मस्तपैकी चिकनचा बेत बनवलाय ना.
बसा.
आज दिवसभर बाजरी काढून कटाळलंय.
नाही बरं येत बाबा.
आमची अनुबाई भाकरी भाजते ना, आमची आई भाकरी थापते. तर मित्रांनो, वाड्याला बेत कसं काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाहेर थुई थुई चालूच आहे.
तिनेच पोहे केले मग तिच्या इथंच खायचं नाही.
बघा अशी रोमॅन्टिक अशी अगदी मोर नाचण्यासारखी थुई थुई ना. आमची तर काय धावपळ शेवटी आता वाडवाल्याचं जीवनच आमचं असं, मेंढरावाल्याचं. पाऊस असो नाही तर ऊन वारा असो, मोरणं चपकार येते ते. आणि अशा प्रकारे मस्त चाललंय. आणि वरचं पाल तुडू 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 रोमॅन्टिक असं डीजे वाजल्यासारखं वाजतंय असं मला वाटतंय. आमची काकू एकदम थोडीशी भिजल्यामुळं बसली आणि इकडं बाजरी काढणार आहे आमचं गडी. कसं काय वाटलं मित्रांनो? आता या जेवायला.
पोटभर जेवाय बाप्पू, तो दिवसभर बाजरी काढली आज.
अरे मग काय तिच्या आला कंबर दुखतंय माझं.
बापू म्हणा आता नाही काढले तर कवा तरी.
दाजी पोटभर जेवा, पाऊस चालू या.
नाही करायचं बापू.
शेदावर बघ रे बाळा. हा आई मला कढईत वाढते होय ग.
नाही.
अरे खाल्ल्यावानी कर की कडे.
नाही खावाच लागेल कढईत बाबू. हो सिद्धनाथला डब्यात, मला कढईत, त्या पाहुण्यांना दोन ताटल्यात आणि तुला
माझ्या बापाला तर नाही जा.
मला टोपनात
टोपणात, ह्याच्या पिठाच्या टोपणात.
डाब्याच्या
डब्याच्या वर.
आमची काकू इकडं भाकरी करते
आणि आनंद आहे भाकरी वाढतीय
आणि आई भाकरी वाढायला आहे.
आणि आणा इकडं जाळ फुकतीय.
जाळ फुकून भाकरी भाजायचं काम चालू आहे बाबा. बाजरी काढून दिवसभर मस्तपैकी चिकन आणलंय, चिकनचं मस्त जेवण आता जेवतील.
कालवणात कांदा दिलाय की.
बाहेर पाऊस चालू असल्यामुळं.
माझ्या माझ्या हा.
अरे घाल की तोंडात घास. रात्री उपाशी झोपलो, आज काय थोडासा रसा पितो, एक चार पाच सहा पाळ्या फक्त. या कसं पितोय ते पहा. आहाहाहा.
हो.
ते डोळं दिसणार.
चटकी बाजार झाला.